नमस्कार, आपल्यासाठी घेऊन येतोय आता मी नवीन तीस चॅलेंज. हे चॅलेंज असे असतील ना, तुमची लाईफ चेंज करेल. त्याच्यामध्ये आजचा पहिला दिवस मी असे तीस व्यवसाय घेऊन येणार आहे. त्या पहिल्या दिवसामधला पहिला व्यवसाय टिफिन व्यवसाय, म्हणजे आपण खानावळ बोलू शकतो. ह्यामध्ये ना तुम्ही पंचवीस ते तीस ते एक लाख रुपये पर्यंत कसे कमवू शकता ना, मी तुम्हाला आज गॅरंटेड शिकवणार आहे. काय वाटतो तुम्हाला टिफिन जर आज मला घरगुती मिळाली, मला आवड आहे आज घरगुती जेवणाची, पण रोज मला हॉटेलमध्ये खाणं हे चुकीचं वाटतंय. मग मी काय करणार, मला अशी ऑर्गॅनिक टिफिन सेवा पाहिजे. किती करायची होतं आपल्याला फक्त, बरं कोणी करू शकतो, असं काही नाही की महिलांनीच करायचंय, हे पुरुष मंडळी पण करू शकतो. पंचवीस लोक तुम्हाला फक्त टार्गेट करायचे. पंचवीस लोकांना शंभर रुपये किंवा ऐंशी रुपये टिफिन तुम्ही द्यायला चालू केला सकाळ संध्याकाळ, पाच ते सहा हजार रुपयाचा काय होतोय ॲव्हरेज होतोय गल्ला. हा सहा हजार रुपयाचा एका माणसाचा गल्ला तुम्हाला महिनाभर चालवायचा आहे. अशी पंचवीस लोक टार्गेट करायचे. मी तुम्हाला गॅरंटेड लिहून देतो, ह्या केसमध्ये ना गॅरंटेड तुम्हाला लाख ते सव्वा लाख रुपयाचा तुमचा टर्नओव्हर होतोय. मित्रांनो, तर पंचवीस लोक शोधायची कुठे? तुम्ही ज्या टावरमध्ये राहताय ना, ज्या बिल्डिंगमध्ये राहताय, त्या बिल्डिंगमध्ये ना तुम्हाला माहिती आहे का की तुमची कितीतरी अशी लोक बाहेर जेवून येतात, कितीतरी अशी लोक आहेत ना ज्यांना कशाची गरज आहे, टिफिनची गरज आहे. तुम्ही तिथे शोधलेत ना तर तुम्हाला गॅरंटेड मिळेल. फक्त प्रॉब्लेम कुठं होतो माहिती आहे का, की मी घरगुती व्यवसाय करू की नको करू, लाजपोटी आपण हे करत नाहीये. ही गोष्ट तुम्ही आहे ना जर लक्ष देऊन बघाल ना, तुम्हाला फक्त काय करायचंय, हजार रुपयाचे हजार पॅम्पलेट छापा, किंवा आज दोन तीन हजार सहज मिळते तुम्हाला पॅम्पलेट. तुम्हाला काय करायचंय, मी घरगुती ऑर्गॅनिक फक्त आणि फक्त फूड देते ही गोष्ट जर लोकांना शेअर करताना तुम्हाला पंचवीस लोकच हवे. बरं, त्यासाठी तुम्हाला काय करायचं, ट्रायल करा ना. एक दिवशी ट्रायल म्हणून तुम्ही काय करा, फ्रीमध्ये द्या, काही फरक पडत नाहीये, हजार रुपये खर्च होईल, पण लिहून देतो, जर चवीला जर खरोखर कनेक्ट झाला मित्रांनो, लाख सव्वा लाख रुपयाचा टर्नओव्हर पन्नास ते साठ हजार रुपये तुम्ही सहज कमवू शकता. जर खरोखर तुम्हाला असं वाटत असेल इथून पुढे अजून व्यवसाय तुम्हाला बघायचे, मी रोज असा एक व्यवसाय तुम्हाला शेअर करणार आहे. जर तुम्हाला वाटत असेल की माझा जुना व्यवसाय चालत नाहीये तर मला कमेंट करा, तो का चालत नाही ना त्याचं आपण व्हेरिफिकेशन करूया आणि हंड्रेड पर्सेंट तो कसा चालेल ह्याच्यावरती आपण नियोजन करूया. Thank you.